जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथील वाळू व्यावसायिक आकाश मोरे याला पाचोरा शहरातील भरचौकात 5 राऊंड फायर करून त्यातील एकाने गोळी मारून त्याचा खून करण्यात आला आहे. पाचोरा शहरात घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून घटनास्थळी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. पुढील तपास यावेळी पोलीस करीत आहे. शहरात ही धक्कादायक घटना घडली असून पाचोरा बस स्थानक परिसरात भरदिवसा हा गोळीबार झाला असून या घटनेमुळे या परिसरात भीतीचे आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पूर्ववैमनस्यातून हा गोळीबार झाल्याचे यावेळी सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. पोलीस या संदर्भातला अधिक तपास करत आहे.